बारामती विभागाच्या खासदार सुप्रिया सुळे यांच्या वाढदिवसानिमित्त दौंड तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं संपूर्ण दौंड तालुक्यात विविध सामाजिक उपक्रम साजरे करण्यात आले. मुलींची हिमोग्लोबिन तपासणी, वृक्षारोपण यासारख्या अनेक कार्यक्रमांचं आयोजन दौंड तालुका राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या वतीनं करण्यात आलं होतं.
बारामती विभागाच्या खासदार सुप्रिया सुळे यांच्या वाढदिवसानिमित्त दौंड तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं संपूर्ण दौंड तालुक्यात विविध सामाजिक उपक्रम साजरे करण्यात आले. यामध्ये शालेय मुलींची हिमोग्लोबिन तपासणी, वृक्षारोपण, मोफत वह्या वाटप असे उपक्रम राबवण्यात आले. केडगाव येथे जवाहरलाल विद्यालयामध्ये माजी आमदार आणि पुणे जिल्हा बँकेचे अध्यक्ष रमेश थोरात यांच्या हस्ते वृक्षारोपण आणि राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या फलकाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी रमेश अप्पा थोरात यांनी बोलताना पवार कुटुंबियांनी कायम समाजहित जोपासले असून सुप्रिया सुळे यांच्या माध्यमातून मोठी विकासकामं झाल्याचं सांगितलं.
आज या ठिकाणी बारामती लोकसभा मतदारसंघाच्या लोकप्रिय खासदार आदरणीय सुप्रियाताई सुळे यांच्या वाढदिवसानिमित्तानं आज पवार कुटुंबियाला गेल्या अनेक वर्षापासून जे अभिप्रेत आहे की कुठल्याही परिस्थितीत वाढदिवसाच्या डामडौल नसला पाहिजे आणि वाढदिवसामध्ये सामाजिक कामाला जास्त महत्त्व दिलं पाहिजे आणि त्या दृष्टीनं आज आम्ही संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं तालुक्यामध्ये मग वृक्षारोपणाचा कार्यक्रम असेल, मोफत आरोग्य शिबिर असेल किंवा ब्लड चेकिंग असेल, असे अनेक सामाजिक उपक्रम त्यांच्या वाढदिवसानिमित्तानं घेण्याचा प्रयत्न राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या दौंड तालुक्यातील सर्व जनतेच्या वतीनं खासदार सुप्रियाताई सुळे यांना मनापासूनच्या हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो.
हा कार्यक्रम दौंड तालुका राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या वतीनं आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी रमेश अप्पा थोरात, राणीताई शेळके, वैशाली नागवडे, शुभांगी दिवेकर, अप्पासाहेब पवार, गुरमुख नारंग, चंद्रकांत शेळके, रामभाऊ टुले, नितीन दोरगे, दिलीप हंडाळ, प्रतीक पुणेकर, सनी हंडाळ, अतुल घाडगे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. पुणे मेट्रोसाठी प्रतिनिधी अब्बास शेख, जीवन न्यूज, महानगराची लाईफलाईन, दौंड.